नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे CriBOLLY YouTube channel. तर मित्रांनो, आपण बघूयात क्रिकेट आणि बॉलिवूड काय काय चाललंय. त्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बावीस रोजी मंदिर प्रवेशासाठी नियमावली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत बावीस जानेवारीला होऊ घातलेल्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी राम जन्मभूमीत प्रवेशाकरिता नियमावली जारी करण्यात आली आहे. प्रत्येकावर पाळत. सुरक्षेच्या दृष्टीने चोवीस तास कार्यरत हायटेक उपकरणे बसवून झाली आहेत. मंदिरापर्यंत जाणाऱ्या प्रत्येक मार्गावर व व्यक्तीवर हायटेक देखरेख ठेवली जाईल. पत्रिकाधारकांनाच प्रवेश. प्राणप्रतिष्ठा दिनी राम मंदिर ट्रस्टची निमंत्रण पत्रिका प्राप्त झालेल्यांनाच प्रवेश असेल. इतरांना अयोध्येत प्रवेशालाही बंदी असेल. फोन चावीवर निर्बंध. मोबाईल फोन, पर्स, कुठलेही गॅजेट, अगदी इयरफोनही या साऱ्या वस्तू ठेवण्यासाठी बाहेर लॉकरची सुविधा असेल. पूजा साहित्यही नको. संत मुनींनाही छत्र, झोळी, वैयक्तिक पूजाविधीसाठीचे साहित्य, गुरुपादुकाही नेता येणार नाहीत. हजेरीची वेळ निश्चित. पाहुण्यांनी कार्यक्रमस्थळी सकाळी अकरा वाजताच यायचे आहे, नंतर प्रवेश मिळणार नाही. सुरक्षा रक्षक बाहेर. कुणासोबतही खाजगी सुरक्षा रक्षक असतील तर त्यांना मंदिराच्या आवारात प्रवेश नसेल, तेव्हाच दर्शन. मुख्य यजमान पंतप्रधान नरेंद्र मोदी मंदिराच्या आवारातून बाहेर पडतील तेव्हाच संतांनाही रामललाचे दर्शन घेता येईल. अघोषित ड्रेस कोड. पुरुषांनाही धोतर, कुर्ता, पायजामा आणि महिलांनी सलवार सूट व साडी पर परिधान करावी असे संकेत प्राप्त झालेले असले तरीही राम मंदिर ट्रस्टकडून अद्याप ड्रेस कोड लागू करण्यात आलेला नाही आहे. जगातील सर्वात मोठा दिवा. बावीस जानेवारीला अयोध्येतील रामघाटावर तुळशीवाडीत त्रेतायुग काळातील दिव्यासारखा दिवा प्रज्वलित केला जाईल. अठ्ठावीस मीटर व्यासाचा हा दिवा जगातील सर्वात मोठा दिवा असेल. एकवीस क्विंटल तेल तो प्रज्वलित करण्यासाठी लागणार आहे. एकशे आठ लोक मिळून हा दशरथ दीप तयार करत आहेत. साडेसात कोटी रुपये या दिव्यावर खर्च होणार आहेत. सव्वा क्विंटल कापसापासून तयार करण्यात आलेली पवात या दिव्यात ठेवत ठेवणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर क्रिकेट आणि बॉलिवूडबद्दल दररोजच्या दररोज अपडेट हवे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.